कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
हॅलो मित्रांनो, कसे आहे सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर बघा, आज मी ना अशी सुंदर अशी डिश सजवली. पनीरची भाजी तर आम्ही रोज रोज करतो, म्हणजे असं हप्त्या हप्त्याने करतो. आणि चिकन मटनपेक्षा जास्त करून आम्हाला पनीरची भाजी खूप आवडती, खूप म्हणजे खूप आवडती. चिकन आम्ही एवढं जास्त खात नाही, केलं तरी पीस फेकून देतो. तर बघा, मी पनीरची भाजीची डिश कशी एकदम अशी हॉटेलसारखी प्लेट अशी सजवली आणि यांना जेवण द्यायला करा, सॉरी, यांना देणार ती प्लेट. बघू आता ती काय म्हणतात बरं का. तुम्हाला प्लेट पण दाखवते, त्यावर ते नाही नाही म्हणताय. तर खूप दिवसात थांबा हो, एवढे सारखे ओढता येते ती प्लेट, पण त्यांना भेटणार आहे. पापड पण तळलाय, चपातीला पण तेल लावलंय. अगदी पनीरची भाजी हॉटेल सारखी झालेली आहे. आणि पहिल्यांदा मी भात असा गोलगोल वाटीमध्ये करून ठेवला, त्यासोबत कांदा, फक्त लिंबू नाही, एक गोष्टीची कमी झाली. तर चला आता तुम्हाला दाखवते प्लेट ती बघा. तर मग बॅक कॅमेरा घेऊन तर बघा, अशी प्लेट तयार केली मी. बघा, हे पापड ठेवले उडदाची, तिकडनी चपात्या ठेवली, इकडनी भात ठेवलं, इकडनी कांदा ठेवली. आणि बघा, हॉटेलसारखी एकदम पनीरची भाजी आहे. बघू आता हे खातील आता ती भाजी. घ्या. ऑलरेडी यांना कामावरून यायला खूप जास्त उशीर झाला म्हणून त्यांच्यासाठी केली. आणि स्पेशल आज शिवजयंती आहे म्हणून काहीतरी म्हटलं करावा चला स्पेशल. बघू आता ती काय म्हणतात, भाजी कशी झाली कशी नाही. हॉटेलसारखी. आता ह्या भाजीची प्लेट किती असेल हॉटेलमध्ये? 70-80 रुपये प्लेट असेल ना? कशी छान का?
छान.
सांगा हो कशी झाली.
छान झाले.
बघा, त्यांना खरंच कामावर यायला आज खूप उशीर झाला आणि चालला होता माझा हळूहळू स्वयंपाक. बघा, पहिल्यांदा त्यांच्यासाठी मी अशी प्लेट तयार केली. तर या मित्रांनो जेवण करायला. तुम्हा सर्वांना माझी रेसिपी आवडली असेल किंवा डिश आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि फॉलो करायला विसरू नका.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर मित्रांनो सांगा तुम्हाला मी प्लेट वाढलेली कशी वाटली. पहिल्यांदा केलं आणि कधीतरी काहीतरी केलं तर समोरची व्यक्ती पण आपलं कौतुक करते. तर चला आता मी पण जेवण करते. मी तर मला असं डिश वाढणार नाही, आपलं साधंच वाढणार मी. त्याचबरोबर तुम्ही लाईक, शेअर, कमेंट करा. खूप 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 मित्रांनो प्रेम करा. खूप दिवसानंतर मी ब्लॉग अपलोड करते तुमच्यासाठी. आता मी नवीन छान छान ब्लॉग घेऊन येणार आहे, मस्त एडिटिंग वगैरे घेऊन येणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट करा. तोपर्यंत ओके, बाय, टेक केअर.